नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. पुन्हा एकदा राज्यात सर्वत्र पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर हवामान विभागाकडून या जिल्ह्यांना येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या फेंगल चक्रीवादळाचे परिणाम महाराष्ट्रात दिसण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस कोसळत आहे. सध्या मुंबई शहरासह उपनगरात रिमझिम पाऊस कोसळत आहे. तसेच ठाणे, कल्याण, डोंबिवली, विरार, पालघर या ठिकाणीही पावसाला सुरुवात झाली आहे. तसेच अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने राज्यात आज सर्वत्र पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण भारतावर धडकलेल्या चक्रीवादळाचा विपरीत परिणाम महाराष्ट्रात होत आहे. यामुळे राज्यातील काही ठिकाणी अवकाळी पाऊस सुरू झाला आहे. मुंबईत आज ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच मुंबईत काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरीही कोसळत आहेत. विशेष म्हणजे मुंबईमध्ये थंडी असताना फेंगल चक्रीवादळामुळे पुन्हा एकदा तापमानात वाढ झाली आहे. अरबी समुद्रामध्ये असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता अधिक असल्याने मुंबईत ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. तसेच आर्द्रतेतही वाढ झाली असून अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे राज्यात सर्वत्र पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील 9 जिल्ह्यांना 5 ते 7 डिसेंबर या दरम्यान येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यातील पुढील जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर. रत्नागिरीला 5 डिसेंबर, तर सिंधुदुर्गला 5 डिसेंबर आणि 6 डिसेंबर, तर पुणे 5 डिसेंबर आणि कोल्हापूर 5, 6 आणि 7 डिसेंबर, तर सातारा 5 डिसेंबर, लातूर 5 डिसेंबर आणि धाराशिव 5 डिसेंबर या तारखांना या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.